नाशिकच्या क्राईम ब्रांच पथकानं दबंग कामगिरी केली. हाय प्रोफाईल सोसायटीतील कुंटणखान्यांचा भांडाफोड त्यांनी केलाय. राजकीय वरदहस्ताने नाशिकच्या तपोवनातील एका सोसायटीमध्ये कुंटणखाना सुरू असल्याच्या प्रकारानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. यावेळी कुंटणखाना चालवणारी कविता साळवे पाटील हिला गजाआड करण्यात आले. कारवाईनंतर आरोपी कविता हिने सोसायटीच्या रहिवाशांना दमबाजी केली. संतप्त रहिवाशांनी अडगाव पोलीस ठाण्यात याबाबत ठिय्या आंदोलन केलं.
काही नाही सर, माझ्या शेजारी जी कविता, मी ज्योती पवार आहे. माझ्या शेजारी जे अ, कविता पाटील सावळ सावळे असं काहीतरी नाव आहे, त्या मॅडम राहतात. त्यांचा पहिले वे व्याजोने व्यवसाय होता, पण आता काल जो प्रकार घडला ना, म्हणजे त्यांच्यावर रेड पडली. अ, अ, त्यांचा तो काय मुली, चार पाच मुली का दोन चार पाच मुलं असे पकडण्यात आले त्यांच्याबरोबर. तर तो प्रकार पाहून मी अक्षरशः हादरलेली आहे. म्हणजे मी मा शेजारी राहते, त्यांची दहशत होतीच. त्यांच्या जे त्यांच्या शेजारी म्हणजे त्यांच्या घरी जे व्यक्ती यायचे त्यांचे पण बोलणं एकदम शिव्या मी कधी ना ऐकलेले. मी म्हणजे इतकी घाणघाण बोलणारे असतात की ते तर होतच होतो. पण आता कालचा जो प्रकार झाला तर मी इतकी म्हणजे एक एक तुम्हाला एक मुलगी आहे, ती मोठी आहे, कॉलेजला जाणारी आहे. तर मी इतकी घाबरलेली, माझ्या मुलीची सुरक्षा आणि माझी कुटुंबाची सुरक्षा, आणि आम्ही हातावरचे आहे सर. आम्हाला पण आमच्या कुटुंबाचं सर्व वेश्या प्रकरण चालू होतं असं कळालं आहे आम्हाला. तर तो प्रकार ऐकून आम्ही खूप हादरलो आहे. कृपया पोलिसांनी आम्हाची सुरक्षित करावी व आम्हाला मदत करावी. खूप खूप मनापासून तुमच्या कळकळीची मागणी आहे.
येस, बरोबर. काल सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास नक्षत्र निर्माण नक्षत्र म्हणून सोसायटीत एक पिटा ॲक्ट अन्वये कारवाई करण्यात आली आहे. आम्हाला बात माहिती मिळाली होती की सदर ठिकाणी काही एक महिला ही कुंटणखाना चालवते आहे. त्यावरून सदर ठिकाणी आमच्या सेंट्रल क्राईम युनिटचे पी आय मुदगल सर व त्यांच्या टीमने तिथं रेड केली. रेडमध्ये त्यांना तिथे कुंटणखाना चालू असल्याबाबत दिसले, त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. सदर प्रकारात कुंटणखाना चालक एक महिला व एक आरोपी असे ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि यात अजून कोणी इन्वॉल्व आहे का याबद्दल पुढील तपास सुरू आहे. याच्यात अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियमनुसार कारवाई करण्यात आली आहे. त्याच्यात तीन चार चार पाच अशी कलमं लावण्यात आलेली आहेत आणि याचा पुढील अधिक तपास पी एस आय निकम करत आहेत आणि आपल्या म्हणण्यानुसार तिथं राजकीय हस्तक्षेप आहे व किंवा कसे त्याबद्दल आम्ही अधिक तपास करत आहोत. आज तरी आम्हाला तशी काही माहिती मिळालेली नाही.
महिलेवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी रहिवाशांनी केली आहे. कुड्डू शेख, Disha News, Nashik.